Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
ज्ञानदीप नॅशनल स्कूल मध्ये माता पालक मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात. परतूर तालुक्यातील ढोणवाडी येथील ज्ञानदीप नॅशनल स्कूलच्या वतीने एकतीस शनिवार रोजी माता पालक मेळावा दहीहंडीसह सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी रवींद्र काशीद हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सीताराम राठोड, मोहन सोळंके, विष्णू सोळंके, उद्धव म्हाळंकर यांची उपस्थिती होती. यावेळी वेशभूषा स्पर्धा, माता पालकांच्या संगीत खुर्चीसह विविध स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थी कलावंतांनी सादर केलेल्या दहीहंडी फोडण्याच्या कार्यक्रमात जल्लोष दिसून आला. अरुणा सोमनाथ मिठे, कमल भारत टेकाळे, अन्मय महादेव पाटील, कार्तिक आडे, समृद्धी मिठे, संभवी पाटील, सार्थक टेकाळे, युवराज गाभूड, हर्षदा मिठे, तनश्री शिंदे, तन्मय ढवळे, रविराज शिंदे, अरविंद राठोड, समीर पाटेकर, अंजली तौर, काव्या पाटील आदी विद्यार्थ्यांना वेशभूषा स्पर्धेत पारितोषिक देण्यात आले. सूत्रसंचालन योगिता पाटील तर श्यामल शेळके यांनी आभार मानले. यशस्वीतेसाठी आयोजक रामेश्वर शिलवंत, अक्षय शिलवंत, पूजा काशीद यांच्यासह शिक्षकांनी पुढाकार घेतला. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.
किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाच बहुताला काही जण थरथरले. काळा दिसतो उठून गोपी आल्या नटून, काळा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती अशी साजरी ग ओटावरती बासरी, फुले सुर संगती, कोणी म्हणा गोविंद कोणी म्हणा कान्हाला नावे किती. रोज खोड्या करून गोप बाळे जमून, रोज खोड्या करून गोप बाळे जमून, साज सकाळी गोपाल काला. आज आनंदी आनंद झाला.